संक्रांत स्पेशल Black साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे मी सत्यनारायणमधील. पण त्या अगोदर माझी जी रॉ मँगो सिल्क साडी जी मी गुरुवारी नेसली होते शेवटच्या, जी तुम्हाला आवडली होती, ती अगोदर दाखवते.
आत्ता मी लास्ट गुरुवारी उद्यापनाला जी अशा कलरची रॉ मँगो साडी नेसली आहे, तर तीच साडी आहे. ही कलर ही तोच आहे, डिझाईन ही तीच आहे, सूत ही तेच आहे, रॉ मँगो. तर दिवाळीमध्ये ती साडी मी मला सांगताना खूप महाग सांगितली आणि डिस्काउंट करून ती 4 पर्यंत मला मिळालेली आहे. आणि मी त्यावेळेला पण ते शेअर केलं होतं त्या व्हिडिओमध्ये आणि कालच्या व्हिडिओलाही कॉमेंट होते की कितीला मिळाली. तर ही साडी सेम टू सेम तुम्हाला मात्र इथे फक्त 3050 रुपये मिळते. बऱ्यापैकी छान रेटमध्ये देत आहेत ते. तर ही माझ्यासारखी same to same raw mango तुम्हाला घ्यायची असेल तर इथे तुम्हाला ती फक्त 3050 मध्ये मिळते. मस्त ना? हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये तीही सत्यनारायण क्लोथ स्टोअर वाघोली येथे अगदी मनापासून स्वागत करते. आणि या व्हिडिओमध्ये आज आम्ही 800 रुपयेपासूनच्या अगदी परवडेबल रेंजमधल्या साड्या दाखवणार आहोत. आणि तुमचे आवडते हे शॉपचे ओनर, ज्यांच्यासाठी तुम्ही खूप छान मनापासून कॉमेंट केल्या होत्या आणि त्यांनीही खूप छान माहिती दिली होती आपल्याला आणि तीच तुम्ही ॲप्रिसिएट केली आहे. तर तोच विचार घेऊन आज मी पुन्हा आली आहे. संक्रांतीसाठीचं कलेक्शन दाखवणार आहोत आणि त्याच्यासोबत इतरही काही नवीन ट्रेंडी कलेक्शन जे आलेलं आहे, सध्या ट्रेंडमध्ये जे आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे, ते आज आपण दाखवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया.
तर आता हे तुम्ही बघू शकता ब्लॅक स्पेशल. ठीक आहे, तक्षशिला सगळ्यांकडे झालंय, तो काय विषय नाहीये, पण ब्लॅकमध्ये तक्षशिला आता पण ट्रेंडमध्येच आहे.
म्हणजे ही तक्षशिला साडी आहे.
तर हे येस, ही तक्षशिला साडी आहे.
हे मला आत्ता कळालंय.
650 रुपयाला ही पडेल. पदर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर डिझाईनवरती तक्षशिला, डिझाईनमुळे तक्षशिला.
तक्षशिला म्हणजे या डिझाईन वरून हिला तक्षशिला बोलतात का? ओके, तक्षशिला.
त्याच्यानंतर ही साडी बघा, ही फक्त आणि फक्त 800 रुपयाला पडणार आहे.
वाव
एकतर खूप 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 धन्यवाद जे तुम्ही प्रेम दाखवलं कलेक्शनसाठी, तर ठीक आहे, माझ्यावरती पण जे प्रेम दाखवलं. ताईंचा फोन आला होता, स्पेशल रिक्वेस्ट आणि पब्लिक डिमांडवरती आता परत आपण सत्यनारायण क्लॉस्टर्सच्या व्हिडिओ घेऊन आलोय. ओनली 800 रुपीज. तुम्ही फॅब्रिक बघू शकता एकदम.
वाव, आणि 800 मध्ये ही खूपच सुंदर साडी आहे.
येस, फॅब्रिक बघू शकता.
बरं, आपल्याला एक कॉमेंट होती सर की व्हिडिओमध्ये तर साड्या सुंदर दिसत आहेत आणि जर आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवून सत्यनारायणमध्ये आलो आणि आम्हाला तिथे येऊन असं जाणवणार नाही ना की व्हिडिओमध्ये जितकं चांगलं दिसते तितकी क्वालिटी नाहीये?
हा, बर,
<laughs> तर असं बिलकुल नाहीये. इथं या आणि बघा की व्हिडिओपेक्षाही छान क्वालिटी दिसते इथे.
पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
<laughs> आणि हे शॉप इथंच असणार आहे, हे ओनर इथंच आहेत, तुम्ही बिनधास्त येऊ शकता जर का तुम्हाला काही क्वालिटीमध्ये वाटला प्रॉब्लेम तर.
आणि आम्ही 1955 पासून आहे, हे लक्षात ठेवा. 3 पिढी झाली, आज मी तिसरी पिढी आहे या बिझनेसमध्ये. तर you be rest assured, फक्त आणि फक्त 800 रुपये.
या तक्षशिलाची प्राइस सांगितली आपण? अरे ही पण 800चीच आहे.
नाही सॉरी, ही 650ची आहे, फक्त 650ची, ही
ही 650 आणि ही.
वाव, ही तक्षशिला 650.
800 रुपयाची.
आता हे बघा, हे थोडंसं काही ट्रेंड वगैरे मध्ये पाहिजे असेल, ट्रेंड म्हणजे थोडं काही वेगळं पाहिजे असेल. आता हे बघा, ह्याला पूर्ण सिक्वेन्स वगैरेचा वर्क आहे, प्लस दोरी वर्क आहे पदराला. हे फॅब्रिक एकदम वेगळं आहे. हे 1600 वगैरेच्या रेंजमध्येच आहे. सगळे म्हणजे वेगळ्या वेगळ्या रेंजच्या साड्या अवेलेबल आहे.
सही. ही सुंदर आहे हा. ही छान आहे, ही मला आवडली. 1600 रुपये. हलकी फुलकी मस्त साडी आहे.
आता ही बघा ना, ही फक्त आणि फक्त 900 रुपयाला आहे.
Cotton type. 900 rupees.
ही ब्लॅक चंदेरी, हे तर माझा वन ऑफ the favourites आहे. 1390, येस, 1390ला पडते फक्त. काय म्हणजे फार it is like magic.
Chanderi, wow.
Semi Chanderi, it is magic. हे पदर आहे, पदर आहे.
त्यामध्ये कलर भेटतील?
कलर भेटतील याच्यामध्ये, कलर पण आहे. पण एक स्पेशल एक जनरल ब्लॅकचा आपण स्टार्ट करत होतो. हे एकदम कमी रेंजमध्ये आहे, 570 रुपयालाच आहे.
वाव.
मग हे थोडे वेगळे वेगळे टाईपचे आपण दाखवतोय. ब्लॅक स्पेशल जसं ताईंनी सांगितलं 600-700 रुपयेपासून तर अगदी सगळ्यांवरती तसे लेबल तर आहेच आहे.
ही कितीची आहे? 1550.
1550च्या रेंजमध्ये थोडंसं पटोलाचे डिझाईन आहेत.
म्हणजे संक्रांतीसाठी हे खूप सुंदर सुंदर ब्लॅक कलेक्शन आहे इथे.
त्यानंतर हा एक बघा, 1390 रुपयाला हा पडेल.
आहा हा.
हे साड्यांचे रेट ऍक्च्युली जास्त आहेत तसे, पण आता हे फक्त संक्रांती निमित्त हे ऑफर केलेत.
वाव, काय बॉर्डर काम आहे.
1390. हे विथ सॅटिन बॉर्डर, जे मागच्या वेळेस रॉ मँगोची सिरीज दाखवली होती, this is that.
Raw mango.
त्याच्यानंतर हे लिनन कोटा दोरिया, हे लिनन मध्ये आहे. हे 1700 रुपयाला पडेल. ह्याची विविंग वेगळी आहे. त्याच्यानंतर हे बघा, खालीची बुट्टी आणि वरची बुट्टी हे सेपरेट आहे. खाली हे आणि वरती हे बघा.
किती सुंदर आहे. पोपट आहेत का?
येस.
आणि खाली काय चिमणी आहे बहुतेक, वेलीमध्ये चिमणी आहे आणि इकडे पोपट आहे. ही कितीची साडी आहे?
ही 1700 वगैरेच्या रेंजमध्ये जाते.
हो, आणि एकदम सॉफ्ट आणि हलकी फुलकी आहे.
लिनन साडी, येस. येस, हे म्हणजे तुम्ही ऑफिसला वगैरे पण इझिली वेअर करू शकता. खूप रॉयल दिसणार आहे. Ajrak blouse, sleeveless blouse, full length, 3/4 blouse, it is going to look crazy. तुमचे ब्लेझर्स वगैरे जरी असतील ना, ब्लेझर्स वगैरे वरती पण लुक खूप छान येणार आहे. नाव दिस 750 वगैरेची रेंज आहे.
गाई आहे त्याच्यावरती, वासरू.
येस, पिछवैया डिझाईन म्हणतो आम्ही त्याला. मग
650 रुपये मध्ये पण किती सुंदर.
750, 750.
650, 750, 800, 1300, 1400, 1500 या रेंजमध्ये किती सुंदर ब्लॅक कलेक्शन आहे इथे.
मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट सांगतोय सगळ्यांचे हे.
त्याच्यानंतर हे थोडं मग प्रीमियमनेस मध्ये जाऊ आपण. हे टसरमध्ये आता हे आयटम 2620 रुपयाला.
वा, किती सुंदर आहे.
विविंग बघायचे.
हा, काय बोलतो त्याला? टसर.
येस, हे सेमी टसर आहे, पण हे सगळे वेगळे वेगळे रेंज आहेत. 2000 पासून 3500च्या रेंज आहेत.
ही पण छान आहे.
आता हे बघा, हे कटवर्क आहे पूर्ण, कलमकारी डिझाईन आहे.
कलमकारी विथ कटवर्क आणि ब्लाऊज वेगळा आहे.
ब्लाऊज वेगळं आहे.
वेगळं आहे, सुंदर आहे, असं आहे.
येस,
छान आहे कॉम्बिनेशन. काय प्राइस आहे या साडीची?
हे बघा, जस्ट पेपर पण आतमध्ये.
Yes,
It's a new collection, all together new collection.
एकदम हलकी फुलकी आहे.
2620 रुपये फक्त.
2620, कलमकारी विथ कटवर्क. मला कॉमेंट होती की साड्यांचा बिझनेस करणार आहेस तू आणि म्हणून तू जातीयस. नाही, मी यांच्याच बिझनेसमध्ये मदत करणार आहे. <laughs> मी स्वतःचा बिझनेस नाही करणार आहे, कारण यांच्याकडे खरंच साड्यांचं सुंदर कलेक्शन आहे, ते फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
खूप मोठी एक चांगली अनाउन्समेंट आहे. आज मी पहिल्यांदा ॲक्च्युली कुठल्या लॉगवरती अशी अनाउन्समेंट करतोय, ज्याही लेडीजना म्हणजे घरी बसल्या बसल्या बिझनेस चालू करायचं आहे किंवा ऑलरेडी करतायत, पण ताईंचे फॅन्स आहेत, लॉग बघतायत, तर तुम्ही दुकानामध्ये येऊ शकता. अगदी होलसेल रेट्समध्ये आपण देतोय. हे रिटेल आणि होलसेलचा रेट एक तर म्हणजे गैरसमज मी हे दूर करतो की रिटेलला जरी देतोय तर मी होलसेलचेच रेट्स देतोय तिकडं. आणि त्यानंतर we also check की आम्ही जवळजवळ कुठं कलेक्शन देत नाही. जे आमचे जे पण दुकानदार आहेत किंवा जे आपण लेडीज घरगुती काम करतायत, तर त्यांचे सगळ्यांचे ॲड्रेस वगैरे आम्ही प्रॉपरली ठेवतो मेंटेन. त्याच्यानंतर प्रत्येकाला एक रिलेशनशिप मॅनेजर म्हणजे सेल्स मॅनेजर असाइंड असतो की त्यांच्याकडे कुठला माल गेला आहे, कुठला माल त्यांच्याकडे खपतोय किंवा काय नवीन अपडेट्स वगैरेची गरज आहे. सो एक वुमन एम्पॉवरमेंटच्या हिशोबाने आता आपण ते पण म्हणजे भरपूर टाइम झालं करतोय, पण त्याचं एक ऑफिशियल अनाउन्समेंट पहिल्यांदा करतोय.
अनाउन्समेंट म्हणजे ज्या स्त्रिया घरून बिझनेस करतायत त्यांच्यासाठी ही छान अपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला होलसेल रेटमध्ये इथे येऊन हव्या त्या तुम्ही साड्यांचं कलेक्शन तुम्ही घेऊ शकता.
आणि मेन म्हणजे असं नाही आहे, आपलं दुकान ॲक्सेसिबल आहे तुम्हाला, ठीक आहे, ॲक्सेसिबल आहे तर तुम्ही येऊ शकता. तुम्ही आठवड्यातनं 2 व्हिजिट करू शकता. तर नवीन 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 कलेक्शन अपडेट होत राहतं किंवा काय चालू आहे काय नाही चालू आहे, तर ते पण तुम्हाला लगेचच्या लगेच समजत जाईल.
इतकं कलेक्शन येत राहतं. ही जी कटवर्क वाली नाजूक डिझाईन वाली साडी आहे, हिला काय बोलतात?
हे जे आहेत ना मॅम, हे सगळं टसरच्याच ह्याच्यामध्ये, पण टसरच्या वेगवेगळ्या ग्रेड्स आहेत. प्लस हे बघा, हे पूर्णपणे हे इकडं कटवर्क आहे. हे कटवर्कला पैसे जास्त गेले, फॅब्रिकपेक्षा जास्त हे कटवर्कला पैसे गेलेत.
कटवर्कला म्हणूनच विचार, काय रेट आहे याचा?
हे फक्त 2000 रुपयाला आहे.
2000.
आता हे बघा, हे फक्त 900 रुपयाला.
वाव, छान आहे.
900 रुपये. घरी नेसायला कोणाला साड्या घ्यायच्या असतील ना तरी सुद्धा इथे इतकी व्हरायटी अवेलेबल आणि खूप कमी किमतीत सुरुवात होतीये. ही पण सुंदर आहे. काय रेट आहे हिचा?
हे 3000च्या रेंजमध्ये 2930. हे 5000ची साडी आहे, 2930ला बसते.
5000ची साडी मग स्वस्तात का?
हे मेन म्हणजे कसं ना मॅडम, हे सगळे आता जे आहेत हे आता आपण संक्रांतच्या हिशोबाने ऑफर पण काढलेत.
ओके, वाव, ही तर अजूनच छान आहे.
आणि आता हे बघा ना, तुम्हीच ठरवा ना. आता हे कसं आहे, हे जे टाईपचा वर्क आहे हे 2930ला नाही मिळणार ना.
हो हो हो, पूर्ण साडीवरती काम केलेलं आहे.
प्लस हे हरिण पण आहे, हरिण पण आहे इकडं, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हा, एम्ब्रॉयडरी आहे ना. हा हा
अच्छा, याची बॅक साईडची फिनिशिंग बघा, मला एक सांगा ना तुम्ही, असं हे पण बघा ना,
हा, दोन्हीकडून एकसारखं दिसतंय. हो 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 हो, हे बघा, ही बॅक आणि ही फ्रंट
आज काय लेवलची फिनिशिंग आहे. जाऊ द्या कितीची पण असू द्या साडी, मूळ किंमत काय ते सोडून टाका, पण 2930 ला मिळणार आहे का ते बघा.
आणि स्लीव. एकही धागा असा असा हे नाहीये, छान एकदम फिनिशिंग आहे प्रॉपर. ही कितीची आहे?
2930 फक्त.
म्हणजे 3000ची आहे, पण सुंदर आहे.
बापरे, ब्लॅकचंच कलेक्शन आतापर्यंत संपलेलं नाहीये.
संक्रांतीसाठीचं कलेक्शन आहे हे
हे 800 850च्या रेंजमध्ये, हे भागलपूरमधनं आहे, बिहार.
भागलपूर. ओके,
तर तुम्हाला भारत भ्रमण काही गरज नाहीये, कुठं जायची गरज नाहीये.
हा, एकाच दुकानात बसून.
तुमच्या जेवढा फ्लाईटचा, ट्रेनचा किंवा बसचा खर्च असेल त्याच्यामध्ये तुमची चांगली शॉपिंग होऊन जाईल, है ना. तर भारत भ्रमण करायची गरज नाही साड्यांसाठी, ताबडतोब गाडी घ्यायची, सत्यनारायण क्लस्टर्स वाघोली ब्रांचला यायचंय. आणि एक गोष्ट एक सांगू का, पुण्याचे जे लोक येतात ना, अहो तुमचं दुकान लांब आहे, थोडं लांब आहे, पण मला हे समजत नाहीये की कोल्हापूरचे, साताराचे, वाशिम विदर्भचे, मुंबईचे, काल एका दिवसामध्ये 3 मुंबईचे बस्ते झाले.
हा, लांब आहे.
ठीक आहे, मुंबईचे कस्टमर, लोणावळ्याचे कस्टमर, कर्जतचे कस्टमर, ते लोक बरोबर पोहोचतात.
कारण हे बघा, जर का तुम्हाला क्वालिटी चांगली मिळत असेल आणि रेट सुद्धा रिझनेबल मिळत असेल तर येण्या जाण्याचे पैसे असे एका साडीत वसूल होतात.
100% 100% 100%.
हा हा हिशोब करायचं, हे कॅल्क्युलेशन करायचं की कॅबला असे किती पैसे जातात.
येस. आता हे बघा, हे सॅटिन बॉर्डर विथ सॅटिन.
वाव, पण छान.
आता हे बघा, हे दोन्ही सॅटिन आहे, हे पण सॅटिन आहे, ते पण सॅटिन आहे, पण तो सॅटिन किती उठून दिसतोय. हे सगळे क्वालिटीज वेगळे वेगळे यूज केलेत.
हा हा मॅट फिनिश देतोय आणि तो ग्लॉसी फिनिश देतोय बॉर्डर.
हे थोडं क्वालिटी आपण त्या सॅटिनची क्वालिटी त्या हिशोबाने यूज केले, कारण की तो डिफरन्स आला पाहिजे. त्याच्यानंतर हे लोटस पैठणी वगैरे 800, मुनिया पण आहे याच्यामध्ये, लोटस पण आहे,
800 रुपयाच्या रेंजमध्ये
800 रुपयाला फक्त. त्याच्यानंतर हे muga with satin, muga with satin, muga with satin border आहे.
lotus
हरिण नाही नाही, मुगा म्हणजे फॅब्रिक्स आहे, फॅब्रिक आहे मुगा.
याला बोलतात का मोगा? फॅब्रिक आहे. ओके,
जे मागच्या वेळेस तुमच्या मैत्रिणीने पण ते पिंक राणी कलरची साडी घेतली होती, तुम्ही ज्यावेळेस आले होते त्यांनी लाईव्ह मध्ये घेतली होती, तर ते जे आहे ते मुगा आहे, फॅब्रिक मुगा आहे, पण हे म्हणजे हेवी मुगा आहे, हेवी मुगा आहे.
हा हा, सॉफ्ट आहे एकदम. मग काय प्राइस आहे या साडीची? एकदम छान आहे.
म्हणजे माझी सॉफ्ट माहेश्वरी आहे की नाही 3.5ची तशी, पण ही फक्त 1920 मध्ये.
1920 रुपयाला फक्त.
यामध्ये कलर्स कलर्स पण मिळतील.
कलर्स भेटतील ना.
जे जे आम्ही ब्लॅक साड्या दाखवतोय यामध्ये जर का कलर्स अवेलेबल म्हणजे तुम्हाला हवे असतील तर आहेत.
आता हे रजवाडी 1140 फक्त.
रजवाडी, ओके, म्हणजे राजस्थान.
हे बघा ना इकडं नवरा नवरी
हा हा, हे असतं ना रजवाडीवरती.
रजवाडी बनारसी. अच्छा ह्याच्यामध्ये पण बघणार ना, हे बघा हे पूर्ण एम्बॉसिंगचं काम आहे, पूर्ण काम आहे.
आतमध्ये हा, येस, ब्लॅक पार्ट मध्ये पण पूर्ण एम्बॉसिंग केलेलं आहे. या पण छान आहेत, सिम्पल.
याचं तर खजाना आतमध्ये
वाव, छोटी बॉर्डर आहे आणि छान अशी डिझाईन केलेली आहे. एम्ब्रॉयडरी आहे का ही? हो, नाही ही आहे ना.
एम्ब्रॉयडरी नाहीये, ही एम्ब्रॉयडरी आहे.
हा हा, हे ॲप्लिक आहे.
ह्याला ॲप्लेक म्हणतात आम्ही आमच्या भाषेमध्ये.
हा,
ॲप्लेक म्हणजे कसं पॅच असतो, पॅच वेगळं बनवलं जातं, त्याच्यानंतर तो पॅच स्टिच केला जातो.
पण आतून बघा ना किती छान दिसते. म्हणजे असं नाहीये की तुम्हाला पॅचेस दिसतील, बिलकुल नाहीये. हे बघा किती छान फिनिशिंग आहे, मस्त ना. कितीची आहे साडी ही?
तर हे 3000च्या रेंजमध्ये आहे.
3000. त्यामुळेच इतकं सुंदर आहे फिनिशिंग, छान आहे, कारण काम भरपूर केलेलं आहे या साडीला.
येस येस. तर जसं मी सांगतोय की सत्यनारायणमध्ये मी हे फोकस करत नाही कमी रेंजचा माल भरा, कमी रेंजचा माल भरा, कमी रेंजचा माल भरा.
क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी पाहिजे. आणि आपल्याकडे येणारा कस्टमर हा खूप एक वेगळ्या एक स्टँडर्ड लेवलचा आहे सर. तो त्याला हे नाहीये की मला नाही का तिकडे तक्षशिला म्हणजे तक्षशिलाचा काय रेट आहे ते विचारत नाहीत. मेन त्यांना हे विश्वास आहे की सत्यनारायणमध्ये रिझनेबल भेटेल. आणि तरी पण तुम्ही आल्यावरती, असं फक्त मी बोलतो तसं विषय नाही, आल्यावरती तुम्ही रेट्स कम्पेअर करा, कुठेही कम्पेअर करा. मी इकडेच बसलोय, माझा पर्सनल नंबर दिलाय स्क्रीनवरती, so you can connect with me any time. आणि अजून पण कुठले काय साडीची माहिती वगैरे पाहिजे असेल so you can connect with me. आता हे बघा, हे प्रिंटेडमध्ये 750च्या रेंजमध्ये फक्त.
प्रिंटेड मध्ये पण सुंदर आहे हे.
तर हे बघा ना, हे खूप चाललंय हा वाला पीस.
वाव,
एस्पेशली हे जे ब्रासोची डिझाईन आहे ते खूप जास्त रनिंगमध्ये.
छान आहे ना.
त्याच्यानंतर हे प्रिंटेड, काही काही लेडीजला असं आहे की नाही सगळ्याच लेडीज प्रिंटेड नेसतायत, तर मला काहीतरी वेगळं नेसायचं आहे. I am a public figure, कारण की माझ्याकडे पब्लिक फिगर, पॉलिटिकल म्हणा, ॲडव्होकेट्स म्हणा, अशा अशा पदाचे लोक भरपूर जास्त येतात. They are like की नाही, आणि सिल्क म्हणजे सिल्क पण नेसू नाही शकत, काठपदर नाही नेसायचे, डिलिव्हरीसाठी काही कम्फर्टेबल पाहिजे.
पण तरी सुद्धा सॉफ्ट हवी, अशी सुळसुळीत हवी.
येस, 1140 रुपयाला ही साडी बघा, हे अनकॉमन आहे.
वा, आणि सॉफ्ट आहे हो एकदम, छान आहे.
त्याच्यामध्ये हे पण येईल. मग ब्लॅकचा तर तसं आता कंटिन्युअसली, बापरे एक मिनिट दे रे, पुरी थप्पीच दे.
खूप सारं कलेक्शन आहे ब्लॅकचं.
हे पटोला लोटस, हे मुनिया पैठणी.
ही पटोला कितीची आहे?
पटोला फक्त 700 रुपयाची, ओनली 700 रुपीज. त्याच्यानंतर हे पण एक खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे.
ही बाजूला ठेवा, ही मला हवी आहे.
येस.
ही मी लास्ट टाइम बघून गेले होते, मला वाटलं माझ्या वेगळी होती काही.
त्याच्यानंतर नाही, ह्याच्यामध्ये तर प्रत्येक आठवड्या नाही नाही प्रत्येक आठवड्याला 100 पीस येतात.
याचा ब्लाऊज कसा असणार आहे?
ब्लाऊज रनिंग येणार.
Running, okay.
त्याच्यानंतर हे लिनेन मध्ये राहील, नारायणपेठ राहील, सगळ्याच व्हरायटी भरपूर आहेत. मग अजून पण हे फॅन्सी फॅन्सी मध्ये हे भरपूर व्हरायटी आहे ब्लॅक मध्ये.
संक्रांतीसाठी
त्याच्यानंतर एक तुम्हाला एक जनरल एक दाखवतो, संक्रांती सोबत भरपूर लेडीजचे उद्यापन पण चालू आहेत, जे 16 सोमवार चालू आहेत, भरपूर लेडीज लोकांचे चालू आहेत, त्यांना स्पेशल व्हाईट कलेक्शन पाहिजे किंवा आता 26 जानेवारी पण येते तर व्हाईट कलेक्शन लागणारच आहे. तर हा लिनेन मध्ये कोटा दोरियामध्ये 2160 रुपयाला.
किती छान आहे हो, काय शाईन आहे साडीला,
तसं 400-500च्या रेंजमध्ये पण आहेत भरपूर साड्या, तसं तो विषय नाहीये. मग ह्याच्यामध्ये कलर डिझाईन
खूप छान आहे. ही पण मस्त आहे नाजूक.
आता हे बघा, हे 2320 रुपयाला पडेल. हे कडक कॉटन आहे, 590 रुपये फक्त. असं नाही आहे की फक्त 2000च्या पुढच्या साड्या आहेत, हे 590 आहे फक्त.
वा,
590, 650 वगैरे.
सोमवार करणाऱ्यांच्यासाठी बेस्ट आहे.
येस, 590, 650 वगैरे हे रेंज भरपूर आहेत,
म्हणजे व्हाईट ब्लॅक खूप सारं कलेक्शन आहे आणि यामध्ये तुम्हाला अजून कलर हवे असतील तर तेही आहे.
खूप जास्त कलेक्शन आहेत.
मी तिथे जेव्हा साड्यांचं कलेक्शन दाखवत होते तर हे आले आणि लगेचच त्यांनी साडी सिलेक्ट केली. तर मी यांना विचारलं <laughs> तर ते म्हणतायत की रेग्युलर कस्टमर आहे. आपण त्यांच्याकडूनच ऐकूया की आता त्यांनी किती साड्या घेतल्या, कुठल्या घेतल्या.
ॲक्च्युली आम्ही सत्यनारायण क्लॉथ्सचे रेग्युलर कस्टमर आहेत.
कस्टमर, हां, येस.
आमचा फीडबॅक खूप पॉझिटिव्ह, म्हणजे लास्ट टाइम पण आम्ही आलेलो ना, तेव्हा त्यांनी आम्हाला सिलेक्टेड पीसेस दाखवले, पण ते इतके बेस्ट होते की आम्ही त्या 5 साड्यांमधून 4 सिलेक्ट केल्यात.
तेव्हा आम्ही की लगेचच टाकल्याबरोबर.
आत्ता तुम्ही एक 15 मिनिटापूर्वी आलाय आणि लगेच तुम्ही 3 साड्या सिलेक्ट करून इकडे आलाय, म्हणून मला
हां, आणि 3 साड्या आमच्या सिलेक्ट झाल्यात. येस, आणि right now we are seeing something more in silk right now.
ओ म्हणजे आता इथे पुन्हा अजून एक्स्ट्राची साडी होणार आहे.
एक्स्ट्राची साडी होणार आहे.
Yes.
आणि तुम्ही जे मी बघत होते चंदेरी त्या घेतली,
त्यात ना तुम्ही जे बघत होता ना, मला ते व्हिडिओ बघताना त्या साड्या दिसल्यात आणि आम्ही त्याच्यात
म्हणजे तो व्हिडिओ बघूनच तुम्ही आला होता.
Yes.
Yes.
Every time we came Just to visit
Sir, After seeing the video only we are coming here. आणि जेव्हा आम्ही येतो तेव्हा त्या दोन तीन मधल्याच आम्हाला बेस्ट वाटतात आणि आम्ही त्याच्यातनं सिलेक्ट करतोय.
तुम्ही राहायला कुठे?
आम्ही राहायला विमाननगरला आहे.
Viman Nagar.
विमाननगरवरून आला इकडे.
Yes,
Yes.
किती दूर पडतंय?
to 10
9 to 10 kilometres
okay Okay
kilometers around.
approx.
Okay, जवळ आहे म्हणजे.
Yeah.
Yes.
आणि नेहमीचं शॉप आहे तुमचं हे?
नेहमीचं शॉप आहे. आम्ही आता जसं महालक्ष्मींच्या वेळेस शॉपिंग करून गेलो, त्यानंतर
हां,
Yes, आमची महालक्ष्म्यांच्या पण ज्या पण दोन्ही साड्या आहेत आम्ही
दिवाळीला शॉपिंग
इथेच.
इथेच असतात.
इथनच घेऊन गेलो.
त्याच्यानंतर दिवाळीची शॉपिंग करून घेतलो आणि आता right now for Sankrant <laughs> black.
अरे यार, किती छान.
For every occasion we buy sarees.
नाही, मी आता माझी सेकंड व्हिजिट आहे, बट साड्या खरंच आवडल्या, सुंदर आहेत.
करेक्ट.
हां
जे कलेक्शन्स आपण बघतो ना, त्यातून इमिजिएटली आपल्याला काहीतरी आवडतं म्हणजे.
हां, तुम्ही त्याला हार्डली एक 10 मिनिटात आलाय ना इकडे?
येस, 10 मिनिटं पण नसतील झाले, हार्डली 7-8 मिनिट झाले असतील.
10-12 मिनिटात आलाय. <laughs>
आता मी त्या फायनल केल्या आणि right now we are seeing something in silk
हां, मला ना असं वाटलं की हे कस्टमर खरंच हे, म्हटलं चला रिव्ह्यू घेऊया यांचा. Thank you.
म्हणून. Thank you.
आम्हालाही Help होईल आता
Thank you.
Definitely.
सिलेक्शनला.
Definitely.
चला,
Thank you.
Thank you.
thank you.